नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. मुंबईतील राजभवन येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान स्टार्मर यांची भेट झाली. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय चर्चा झाली. या भेटीचे उद्दिष्ट 2035 पर्यंत दोन्ही देशांमधील संबंधांना दीर्घकालीन दिशा देणे आहे. व्यापारिक संबंध आणि इतर क्षेत्रांमधील सहकार्य वाढवण्यासाठी ही भेट महत्त्वाची आहे. यापूर्वी G20 परिषद आणि बकिंगहम पॅलेस येथे या दोन्ही नेत्यांच्या दोन्ही भेटी झाल्यात. ही तिसरी त्यांची भेट आहे. फ्री ट्रेड ॲग्रीमेंट पुढे नेण्यासाठीच्या बैठकांमध्ये ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचे नाव देण्याची मागणी होत आहे. नवी मुंबई विमानतळाचे काल थाटात उद्घाटन झाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मुंबईत डेरेदाखल आहेत. तर उद्धव सेनेचे खासदार संजय राऊत यांनी मात्र या विमानतळाला पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नाव देण्यात येणार असल्याचा खळबळजनक दावा केला आहे. भाजप आणि गौतम अदानी यासाठी प्रयत्न करत असल्याचा दावाही त्यांनी केला आहे.
माझी माहिती अशी आहे, दिबा पाटील यांच्या नावाला भारतीय जनता पक्षानं विरोध केला. इतक्या मोठ्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्याची गरज नाही, ही पहिली गोष्ट. मग कोणाचं नाव दिलं जातं आपल्याला माहिती आहे? गौतम अदानी यांचाही दिबा पाटील यांच्या नावाला विरोध आहे. नरेंद्र मोदी international airport, नरेंद्र मोदी international airport असं नाव द्यावं अशी भाजपांतर्गत चर्चा, सूचना आणि मागणी सुरू झाली आहे. नरेंद्र मोदी यांच्या नावानं हे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ करावं. आता मोदींचं नाव याबाबत तुमचा प्रश्न असेल, असं कसं देणार? जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम गुजरातला सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावानं होतं, मोटेरा आहे अहमदाबाद, त्याचं नामांतर नरेंद्र मोदींच्याच नावानं झालं जिवंतपणे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या नाशिकचा दौरा करणार असून ते पक्षाच्या उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी आणि मंत्र्यांसोबत निवडणूक संचालन समितीच्या कामाचा आढावा घेणार आहेत. 4 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही नाशिकमध्ये शिवसेनेच्या तयारीचा आढावा घेतला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्याने सर्वच प्रमुख नेते तयारीला लागले आहेत.
पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ परदेशात पळून गेलाय. शस्त्र परवान्याबाबत होत असलेल्या आरोपांनंतर योगेश कदम यांना म्हटलं, शस्त्र परवाना देण्याचा निर्णय संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने घेतला जातो. मी सोशल मीडियाच्या माध्यमातूनही स्पष्टीकरण दिलं आहे. विरोधक मात्र टीका करत आहेत. मी या खुर्चीवर बसलेला असल्यापासून गुन्हे प्रलंबित असलेल्या किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला शस्त्र परवाना देण्याची माझ्याकडून शिफारस झालेली नाही, असं स्पष्टीकरण योगेश कदम यांनी दिलं आहे. अनिल परब यांनी पत्रकार परिषदेत त्यांच्या विरोधात केलेले आरोप, विशेषतः बिल्डर्सकडून मर्सिडीज कार घेतल्याचा आरोप हे पूर्णपणे निराधार आहे. अनिल परब यांनी त्यांच्या मालमत्तेचा आणि गाड्यांचा उल्लेख त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रात केला असल्याचे स्पष्ट केले. चौकशी करण्याचा अधिकार ईडी, आयकर विभाग आणि पोलिसांना आहे, रामदास कदमांना नाही. तसेच हे आरोप करणाऱ्या रामदास कदम यांनी त्यांचे सरकार असतानाही चौकशी का केली नाही, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. अनिल परब यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूनंतरच्या ठशांबाबतचे आरोप फेटाळले. उद्धव ठाकरे नेहमीच बाळासाहेब ठाकरे यांच्या तत्वांवर आधारित राहिले आहेत. यावेळी त्यांनी योगेश कदम यांच्या कथित डान्स बार आणि शस्त्र परवान्याच्या प्रकरणाबाबतही गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांना या प्रकरणावर स्पष्टीकरण देण्याची मागणी केली आहे. पुण्यातील वाहतूक ही मोठी समस्या बनत असून सणावारांच्या दिवसात येथे मोठी गर्दी होते. अगदी 2 ते 3 तास वाहनधारकांना वाहतूक कोंडीत अडकून पडावे लागते. त्यामुळे महत्त्वाच्या कामांसाठी, सरकारी किंवा खाजगी कामासाठी निघालेल्या प्रवाशांची मोठी कोंडी होते. आज पुण्यातील चाकणकर रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. चाकणमधील ग्रामस्थ आणि MIDCच्या कर्मचाऱ्यांनी PMRDA कार्यालयावर धडक मोर्चा काढला. PMRDA कार्यालयाबाहेर खासदार अमोल कोल्हे आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. आज रायगड जिल्ह्यातील अलिबाग शहरात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने एक भव्य हक्क यात्रा काढण्यात आली. या यात्रेचे नेतृत्व महाराष्ट्राचे माजी राज्यमंत्री आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री बच्चू कडू यांनी केले. हक्क यात्राचा उद्देश विविध सामाजिक गटांना त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवण्यासाठी एकत्र आणणे होता. यात्रेत शेतकरी, मच्छीमार, दिव्यांग बांधव आणि मेंढपाळ समाजातील लोक मोठ्या संख्येने सहभागी झाले. या यात्रेमुळे शेतकऱ्यांपासून ते दिव्यांगासारख्या विविध गटांचा न्याय आणि हक्क प्राप्तीच्या दिशा स्पष्ट होण्याची आशा निर्माण झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी मुंबई मेट्रो लाईन 3च्या अंतिम टप्प्याचे उद्घाटन केले. यानंतर गुरुवार 9 ऑक्टोबरपासून 33.5 किलोमीटर लांबीची संपूर्ण मेट्रो लाईन पूर्ण क्षमतेने सुरू झाली आहे. दक्षिण मुंबईतील कफ परेड ते पश्चिम उपनगरातील आरे JVLR पर्यंत धावणारी ही मुंबईतील पहिला पूर्णतः भूमिगत मेट्रो आहे. याला ॲक्वा लाईन म्हणूनही ओळखले जाते. मुंबई आज सकाळी 5:55 दोन्ही टर्मिनलवरून पहिली ट्रेन ठराविक वेळेनुसार मार्गस्थ झाली. अनेक वर्षांपासून या मेट्रोची प्रतीक्षा करत असलेल्या मुंबईकरांनी यावेळी समाधान व्यक्त केले, तसेच या नवीन सेवेचे स्वागतही केले.
रिझर्व्ह बँकेने महाराष्ट्रातील 4 सहकारी बँकांवर कठोर निर्बंध लादले आहेत. या बँकांना रिझर्व्ह बँकेच्या पूर्व परवानगीशिवाय कर्ज देण्यास सक्त मनाई करण्यात आली आहे. ठेवीदारांचा पैसा वेळेवर परत करण्यास बँका असमर्थ ठरल्यामुळे ही मोठी आणि महत्त्वाची कारवाई करण्यात आली. या निर्बंधांमुळे प्रभावित झालेल्या बँकांमध्ये जिजामाता महिला सहकारी बँक सातारा, समर्थ सहकारी bank limited Solapur, Samarth urban cooperative bank limited Dharashiv, the Shirpur merchants Sahakari bank limited Shirpur यांचा समावेश आहे. मुंबई महापालिकेने म्हाडाच्या धर्तीवर एक मोठा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे मुंबईतील गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना परवडणाऱ्या दरात घरं मिळवण्याची संधी मिळणार आहे. विकासकांकडून मिळालेल्या प्रीमियमच्या स्वरूपात आता महापालिकेला रोख रक्कम नाही तर प्रत्यक्ष घरं मिळणार आहेत. ही घरे लॉटरी पद्धतीने विक्रीला जाऊन दिवाळीनंतर उपलब्ध होतील. महापालिकेला एकूण 426 घरे मिळाली आहेत आणि ही घरे मुंबईकरांसाठी खुली करण्यात येणार आहेत. घरांची किंमत अंदाजे 60 लाख ते 1 कोटी रुपयांदरम्यान असेल. यामध्ये घरांचे क्षेत्रफळ 270 ते 528 चौरस फूट दरम्यान आहे, ज्यामुळे विविध आर्थिक स्थितीतील लोकांसाठी ही घरे खरेदी करण्याची संधी उपलब्ध होईल. तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.